ती कधीही आणि कधीही बोलू शकतो, परंतु डॉक्टरांसारखी एक महान हस्ती आज आपल्या गावामध्ये या ठिकाणी आली याचा मला तरी निदान सार्थ अभिमान आहे. कारण डॉक्टर सदानंद राऊत यांची कीर्ती ही काही फक्त नारायणगाव आणि परिसर किंवा आपलं राज्य नाही, तर ते जागतिक कीर्तीचे डॉक्टर म्हणून त्या ठिकाणी सर्प दंश आणि त्यावरच्या उपचाराकरता प्रसिद्ध आहे. त्यांचे अनेकदा परदेशामध्ये त्या ठिकाणी व्याख्यानं होतात. त्यांच्या व्याख्यानाला किती किंमत आहे हे आपल्याला नाही कळणार, ते परदेशातले लोक त्याचं मूल्यमापन त्या ठिकाणी व्यवस्थित करतात. मी आपल्याला एवढंच सांगणार आहे की आपल्या भागामध्ये गेल्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये जी चार पाच सर्पदंशाची उदाहरणं त्या ठिकाणी झाली. एक महिलेला त्या ठिकाणी म्हणजे दगडू येवले यांच्या पत्नीला कोबरा नागानं दंश केला आणि चार जणांना त्या ठिकाणी घोणसचा दंश त्या ठिकाणी झाला. आपल्या भागामध्ये आपण साधारणपणे नव्वद टक्के पेशंट, जवळपास शंभर जरी संभाजी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, शंभर टक्के पेशंट हे डॉक्टरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी दुरुस्त होतात. परंतु या याच्यामध्ये खर्च लाखो रुपयाचा खर्च त्या ठिकाणी होतो. डॉक्टर आम्हाला एक अभिमानास्पद अशा पद्धतीची केस मागच्या काही वर्षा बघायला मिळाली. अभिमान अशा करता म्हणतोय की ज्या पेशंट म्हणजे नंदीवाल्याचं पेशंट तुम्हालाही ते आठवत असेल आणि आजही तो तरुण अगदी खूप आज पूर्वी ज्या पद्धतीत होता त्याच पद्धतीमध्ये आपलं जीवन आक्रमण करतोय. तर त्याला दंश झाल्यानंतर त्याच्या अक्षरशः आपले हे डोळ्यांची बुबुळं वगैरे होती ही सुद्धा बाहेर पडली होती, म्हणजे तो वाचणारच नाही अशी जवळपास सगळ्यांना हे असताना देवदूत म्हणून डॉक्टर राऊत त्या ठिकाणी धावून आले आणि त्यांनी उपचारानंतर त्याला जीवदान दिलं. आज तो युवक अक्षरशः नंदीवाल्याचा जरी असेल तरी आज ही वेळ आपल्यावरही कुणावरही त्या ठिकाणी येऊ शकते. दगडू येवलेंना माहीत नव्हतं आपल्या पत्नीला या ठिकाणी हे होईल का, परंतु झाल्यानंतर मात्र ज्या पद्धतीचे उपचार किंवा हे सगळं डॉक्टरांच्या माध्यमातून झालं, डॉक्टर हे जुन्नर तालुक्याला लाभलेलं वरदान आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. मी भविष्यकालीन, कारण त्यांना मी त्या दिवशी सहज सहज बाजीरावला ज्यावेळी सर्पदंश झाला त्यावेळी गेल्यानंतर मी मॅडम त्यांना डॉक्टरांना म्हटलं की डॉक्टर तुम्ही पाठीमागे आता आपण एक उतारवयाकडे झुकल्यानंतर प्रॅक्टिसला मर्यादा येतात, तर आणखी कोणाला तरी त्या ठिकाणी तयार केलं पाहिजे. संभाजी त्यांनी एक उत्तर दिलं की ह्या याच्यामध्ये काहीही उरत नाही, कारण पेशंट इतका गोरगरीब, कारण सर्पदंश हा कुठं काही बांगल्यात होत नाही, सर्पदंश शेतामध्ये काम करणाऱ्यांना होतो आणि हे असे करणारे हे गरीब मोलमजुरी करणारे पुरुष किंवा स्त्रिया त्या ठिकाणी असतात किंवा शेतकरी कुटुंबातील महिला त्या ठिकाणी जनावरांना चारा आणायच्या निमित्ताने गेलेल्या असतात. डॉक्टरांनी सांगितलं याच्यात पैसा मिळत नाही आणि वरून तुमच्यासारख्या पुढाऱ्यांचे त्या ठिकाणी फोन की अमक्या पेशंटचं बिल एवढं कमी करा, म्हणजे यामध्ये उत्पन्नाची साधनं नसताना सुद्धा अगदी एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व आज आपल्या इथं आले. त्यांच्याबरोबर सौ राऊत मॅडम, पल्लवी राऊत मॅडम या हृदयविकाराच्या स्पेशालिस्ट म्हणून त्या ठिकाणी ओळखल्या जातात आणि त्यांचंसुद्धा आपल्या भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं हृदयविकार आणि त्या संदर्भातलं काम आहे. आज मला एक आपल्याला अभिमानानं सांगावं लागतंय की ऋषिकेश लामखडे हा त्यांच्याकडे शिकतोय. उद्या डॉक्टरांनी इतका तज्ज्ञ जरी झाला नाही तरी आपल्या भागाला एक रिलीफ मिळवून देणारा तरुण डॉक्टर म्हणून त्या ठिकाणी भविष्यामध्ये तो त्या ठिकाणी नाव कमावेल अशा पद्धतीची अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो. त्यांचा सत्कार या ठिकाणी.